आवाज तो मोठो का बारकस पण के आवाज कचरा काय आवाज ऑल डन यार ये दर्शक आवाज बळायला लागल ब्या पण कस जरा सुवाविनर गटरा गटरा वठन ठडयो गयो असू महाराज हॅलो माइक चेक हॅलो प्रदमन मणा सेवाला लेने आदि मायाना रामा रायाना वो काही झाले काळे তো আমার canadı

शिवेरो अवतार देख रे देख पण जाग आदारी दान राजा आहा मारे माने मचा बापू कने कने मचा भाया कने कने मचा आ चालू विषय प हिम्मत भाऊ जाधव मुक्ति अध्यक्ष ए भ्यास समिती 51 रुपया दान धन्यवाद धन्यवाद सेवाभायार आशीर्वाद चालू से सुरुवात वा करण सेवा भाया जेन के भ्या हा आज सेवा भाया जे सेवा भायार कार्यगिरीचा हाऊ नई आज आवडा मोटो कार्य ही जे घड्याण लावायचं हा ही गोरसेना आपळो गोरसेना रो रवि भ्या वा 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 कारण हा वाढदिवस होण काही घर कोणी मना त्या तो काही हाऊ नई पण समाचार सारू धावपळचवर वा लोक तो फाटावती रोडवती मनारेज महाराज वन काय खरपण मना त्यावळत बाई वा वा पण मोठ वाटो की ही प्रताकती तरी पड़ी जाए ही मुडीकती जतन जा, करी जाए जतन करी हां पण रातभर डीझेल लगान असेल रे हा आमर समुद ओसत सेवा खरं आहे नाही पण सेवा भायार निर्गुण निराकार हां पण आकार न वा वा पण आपण वन गुण नार हां हां पण आपण अवगुण या आओ नाही आओ आत्ममली जाऊ गुण्या आपण कच्चा एक रस्ता ती जा पण जावचा आपण एक रस्ता ती गोड सेना गोड शिकवाडी आपणे शिकारीच च हा ओ रस्ता वता वाट वता री हा पण आपण ओ कोणी आपण तो काटा काड काडून भराय राई जावचे माई करान हा हे छोरा आगो ओ शिवादास महाराजांनी वंदन कि दे प्रार्थना कि दे वा वाजेर जे ना आपण एवढा रे वैभव्या कळात ताणी जे हा आज गोड शिकवाडी हा रातन काम करीच आणि वर ते मेन क्या वा कोण र काशीनाथ आहो काशीनाथ ब्यानं असे काही समजा आचेस थोडी काय वाळ म्हणायचं कोणी पाच आंगळी सारखी थोडाच महाराज

ওরা এই গো সারি গরুনারে এই গো জেদি ई बोला मन वाटो ई बोला चं हाँ इस करो तो मैं को करन हाँ वेजाउस मना मारा आज कम ही ज़्यादा वेजाउस बरोबर दिन साइबर हमारा वेजाउस जी ने अच्छे अच्छे रूप आपण अपन कहीं हा हा हाँ करन बाबा ये समाज है धावपळ धावपळ हाउपल हा अरे भैया तांडो तांड जाता नहीं कती खाएं मलई बाटी हा कती भूकोस होगो वाव वाव पण नाईक साहेब आपनाथ बिहार एक विशेष रि मग एक फोटो देत होतो भिया काशीनाथ बिया टाईम महत्व देतो खरंच आओ काशीनाथ बिया जतय बी टाईम म्हणू कार्यक्रम एम पाठी खातो खातो बिहार मन फोटो एक देखो तो। वा, वा, वा। दे गो रे

एक नंबर बोल रो तू मारा तू वावरम चाला काडतोस सोयाबीन कट्टू कट्टू ये अन रागे बाणा जा घे रे 58 लिस्ट वेगी بیا हा। बरोबर वेगी वेगी जास्त वेगी वे न ते कांदी कमी वे हा हां तो सरकार एन भी फरक पडगो या वाते पर कशार पडगो हे की टीव्ही म कधी दिकार कोण महाराज आपण कोणी महाराज हा आजर नियोजन महाराज मोबाईल पर आहेच हे ये मोबाईल म्हणजे कोण नियोजन कोण दिकारले आपण संजुगा बरोबर बात केरो तो जना कच्चू एस टी आणि एससी सी मग रोज त्या करतो नाईन कुणशी कुणशी पण केपी आपण छेली काय रोच एस टी आणि एस सी ये सब म्हणजे कॅबिनेट कॅटेगरी मग आरक्षण मुळे व्हायचं कारण हा केरीचे मग वा वा मळया पण वर सर्व आपले धावपळ लागे लागेल मळया म्हणजे जरूरच मळ कारण आपल्या स्वतःची याडी बी आपले ना रोहित नानका जो छोरा तर रो वा ऊ जत्याला रमू करिया रमू करिया हा होत लग याडीन वाटत मार छोरन भुकोन लागरी रम रोच रम रोच आप तो मेन हमेन भुक लागिस मन तो आजमालीस लागिस भा मन तो फोर गुरजीन खेळोन मन तार सोबत लेजो तू एक वा कोण <laughs> लागे को, लाग को भूक मने लागी छ रोगी कोणी आवा खुसल ताणी खावा हा हम करताणी वा वा ऊ याडी होते लग वो छोरन परे वा वा वोर सारो ने भी एक जागरे वागे हा रे म लारे एक मोबाईल पे सामणो तो काय काई, काई कर रे माय गोंधळ घाले चालू करे वसे लोकन अब यूट्यूब चालू वसे लोकुन के बोल तू तो, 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 तो केस जना वा ते माय त फूट पाड मत जे कररो सहकार्य तो नी हार लाल रो नही तो गचब बापू तम घर सो पण वचे मत गोंधळ घालो हा हा कर निर महाराज गजानन महाराज सो खरवाची तुमने आयर छेडित लकून जातून तो तमका माई हाय कर रे छो बा करा